श्री gurudev दत्तात्रेयांचा सातवा अवतार सिद्धराज. श्री दत्तात्रेयांच्या लीला विश्वंभर अवतार चरित्रानंतर भगवान आपले रूप पालटून बद्रीवनात प्रवेशले. ते जेथे जेथे संचारले तिथे त्यांना अनेक सायास करून सिद्धी प्राप्त केलेले सिद्ध साधू भेटले. सिद्धींच्या योगे कोणी योगमग्न तर कोणी ध्यानमग्न तर कोणी आसनारूढ होते. भगवंतांनी त्यांची परीक्षा करण्यासाठी आपले दिव्य बालरूप धारण करून प्रकट झाले. या दिव्य मनोहारी बालकास पाहून आपणास सिद्ध मानणाऱ्या साधूंनी विचारणा केली की आपण कोण? त्यावर बाळाने उत्तर दिले की ज्याचे स्वरूप अज्ञात असा मी कोठून येणार व सहज सुलभ शिवमार्गाने जाण्याचा शिवमार्ग यावर माझ्या येण्या जाण्याचा मार्ग असून मी निराश्रय आहे. तुझ्या योगक्रिया काय? यावर त्यांनी मी काहीच करीत नाही, हा केवळ चित्रयोग आहे. कोणते गुरु या प्रश्नावर त्यांनी असे उत्तर दिले, मला कोणी गुरु नाहीत व मायातीत निरंजनी मुद्रेत मी कायम असतो. जे दिसते आहे तेच मी सर्वत्र पाहतो व माझे ध्येय म्हणजे ध्यानाबाहेरील व ध्यानाशिवाय समजेल असे आहे.